पद्मशाली शिक्षण संस्था संचलित न्यू इंग्लिश मिडियम C B S E शाळेच्या संकुलाचे वास्तुशांती पूजन व श्री मार्कंडे महामुनी व सरस्वती पूजनाने झाली. यावेळी अतिशय प्रसन्न व मंगलमय वातावरणात पाच मजली भव्य संकुलाची वास्तुशांती शनिवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी पार पडली. पद्मशाली समाजाने शंभर वर्षापूर्वी शिक्षण प्रसाराच्या कार्याला सुरुवात करून शतकोत्तर वाटचाल सुरू ठेवली आहे. संस्थेने आधुनिकतेची कास धरत नवीन शिक्षण संकुलात इंग्रजी माध्यमाच्या C B S E nursery ते बारावीपर्यंतचे शिक्षण देण्यासाठी मार्च दोन हजार तेवीसमध्ये भूमिपूजन करून यासाठी नवीन वास्तू उभारण्याचा संकल्प केला होता आणि तो संकल्प आजच्या नवीन शिक्षण संकुलाची वास्तुशांती करून पूर्ण होत आहे. यावेळी पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष काशीनाथ गड्डम व सचिव दशरथ गोप यांनी खालील उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. उपस्थित मान्यवरांनी संस्थेच्या शिक्षण प्रसाराच्या कार्याविषयी गौरवोद्गार काढले. आपल्या पाल्यांना चांगले शिक्षण देण्याचा विचार करत असून त्यात इंग्रजी शिक्षणाकडे पालकांचा ओढा अधिक असल्याचे दिसते. याचा विचार करून संस्थेने सी बी एस ई नवीन इंग्लिश मिडियम स्कूलच्या इमारतीचे वास्तुशांती संपन्न झाले. संस्थेने शहरात शिक्षणाचे फार मोठे कार्य केले आहे. शिक्षण प्रसाराच्या कार्याला भरभराटी येवो अशी इच्छा व्यक्त केली. वास्तुशांतीच्या कार्यक्रमास बळीराम कामा साठे, ॲडव्होकेट रामदास सब्बन, सुरेश फलमारी, अशोक इंदापुरे, संतोष सोमा, मुरलीधर अरकाल, ॲडव्होकेट नितीन हबीब, हरिदास पोटाबत्ती, हरिबाबू येले, अंबाजी गुर्रम, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, श्रीनिवास गड्डम, अविनाश कोंडा, दत्तात्रय यन्नम, ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, ॲडव्होकेट शैलजा क्यातम, मेघनाथ येमूल, रामचंद्र जन्नू, माजी नगरसेवक देवेंद्र कोठे, विनायक कोंड्याल, सौ विद्या गोप, श्रीमती सुलोचना गुंडू, पेंटप्पा गड्डम, नागेश वल्याळ, आर्किटेक्चर यादगिरी कोंडा.
मी पण थोडं बोलतो मॅडम.
हो, चालू रोल.
सर, आज अ, शिक्षण संस्थेतला ऐतिहासिक दिन म्हणावा लागेल, कारण एक अ, नवीन उत्तुंग भरारी संस्थेने मारलेली आहे. नवीन इमारतीचं उद्घाटन झालेलं आहे, वास्तुशांती झालेलं आहे. काय सांगाल?
आज आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. पद्मशाली शिक्षण संस्थेची स्थापना एकोणीसशे बारा रोजी झालेली आहे. पण स्थापनेचं इमारती देणगी मिळवून पूर्वजांनी स्था स- या शाळेची अनेक शाळेची स्थापना केली होती. पण आज एकशे बारा वर्षानंतर आम्हाला अभिमान वाटायचं कारण काय नाही, शाळा बांधकाम करून त्याचा नवीन शाखा उघडणं हे आमचं भाग्याचं आजचा दिवस आहे आमच्यासाठी. आजचा शुभारंभ चांगल्या प्रकारे झालेला आहे. अनेक सभासदांनी, पूर्ण सभासदांनी आमच्या पाठीशी राहून शुभेच्छा दिलेल्या आहेत. पालकवर्ग आणि ॲडमिशनसुद्धा आम्ही पूर्णतः केलेलं आहे. सी बी एस ई पॅटर्नचे जे ॲडमिशन होतं ते पूर्णत्व केलेलं आहे आणि पालकामधनं, नागरिकामधनं उत प्रतिसाद प्रचंड आहे. या पूर्व भागात आम्ही पहिली सी बी एस ई शाळा स्थापन केली, हे आम्हाला सार्थ अभिमान आहे.
सर, थोडक्यात इमारतीचं वैशिष्ट्य आणि अ, हे सांगा थोडं.